Hello, नमस्कार माझ्या सर्व लाडक्या ताई आणि दादांना श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना आजचा दिवस खूप छान जो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. मी Gajanan Nayak तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत करत आहे. तर आज होता मार्गशीर्ष महिन्यातील चौथा गुरुवार आणि मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार. तर आज उद्यापन देखील होते. त्याचबरोबर आज आपले स्वामी महाराजांचा आवडता वार म्हणजेच गुरुवार देखील होता. त्यामुळे माझी नित्यसेवा देखील चालूच होती. सुरुवातीला म्हणजेच जे काही देवांची भांडी होती तर ती सर्व मी क्लीन करून घेतली, कारण तुम्हाला माहिती असेल तर मी जॉबसोबतच स्वामीसेवा देखील करतो. त्यामुळे मला म्हणजे दररोज भांडी क्लीन करणं शक्य होत नाही, कारण जर भांडी क्लीन करायची म्हटलं तर आपला बराचसा वेळ त्यामध्ये जातो. त्यामुळे आठवड्यातून मी एकदा नाही तर दोनदा जी देवांची भांडी आहेत किंवा देवांच्या ज्या मूर्त्या आहेत तर त्या मी क्लीन करून घेतो. तर एकदा म्हणजेच मी गुरुवारी करतो आणि एकदा म्हणजेच रविवारी. तर अशा प्रकारे 2 दिवस मी मूर्त्या देवांच्या ज्या आहेत तर त्या क्लीन करून घेत असतो. आज होता गुरुवार आणि त्याचबरोबर आज मार्गशीर्ष महिन्यातील चौथा गुरुवार होता आणि आज उद्यापन म्हणजेच मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार देखील होता. त्यामुळे मला जी महालक्ष्मी देवीची सेवा आहे तर ती देखील करायची होती आणि पूजा मांडणी देखील करायची राहिली होती. कारण जेव्हाही आपण कोणतीही सेवा करतो तर पहिल्यांदा तुम्ही आपली स्वामी सेवा करून घ्या आणि त्यानंतर तुम्ही त्या पूजेचे मांडण्यासाठी सुरुवात करू शकता. त्यामुळे सर्वात पहिल्यांदा ती स्वामींची सेवा आहे तर ती मी करून घेतली. सुरुवातीला जे काही महाराजांचा फोटो आहे माझ्या देवघरामध्ये तर तुम्ही बघत असाल तर महाराजांचे 2 फोटो आहेत. तर एक जो फोटो आहे तर त्यामध्ये सर्व देवता आहेत, त्यामुळे तो फोटो मी तसाच साईडला ठेवलेला आहे आणि जो फोटो फक्त महाराजांचा आहे तर तो मी देवघरामध्ये ठेवलेला आहे. तुम्ही बघू शकता सगळ्यात वरच्या पायरीवरती मी ते फोटो ठेवला आहे. त्यांच्या साईडलाच मी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा फोटो ठेवलेला आहे. आजच्या पूजेमध्ये मी या फोटोचा यूज करणार आहे, कारण मागचे जर तुम्ही माझे गुरुवारचे व्हिडिओ बघितले असाल पूजेचे, मार्गशीर्ष गुरुवारचे, तर त्यामध्ये देखील मी या फोटोचा पूजेमध्ये यूज केलेला आहे. तर त्यानंतर जी महाराजांची मूर्ती होती तर तिला देखील मी अभिषेक घालून घेतला, कारण गुरुवारी म्हणजेच खास करून मी महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करत असतो. त्याचबरोबर आज गुरुवार होता त्यामुळे महाराजांना मी वस्त्र देखील परिधान केली होती. त्याचबरोबर जो महाराजांचा मुकुट तुम्ही बघत आहात तर हा मी धनतेरसच्या वेळेस विकत घेतला होता. त्याचबरोबर जी महाराजांची माळ आहे गळ्यामधली तर ही देखील मी माझ्या हातानेच तयार केली होती महाराजांसाठी. आणि यानंतर जे सर्व देवता आहेत तर त्यांची देखील मी पूजा करून घेतली. यानंतर जी फुलं मी आणली होती तर ती देखील मी सर्व देवांना वाहून घेतली. याचबरोबर आता पूजेची देखील आता मांडणी करायची होती, त्यामुळे जे काही आता पूजेला साहित्य लागणार होतं तर हे सर्व साहित्य मी एकत्रित करून घेतलं. म्हणजेच आपल्याला जेव्हा आपण पूजा मांडणी करतो तर तेव्हा पूजेची मांडणी मोठी असते, त्यामुळे सर्व साहित्य तुम्ही जर एकत्रित गोळा करून घेतलं तर तुम्हाला सतत जागेवर म्हणजेच पूजा मांडताना आपल्याला सतत जागेवरून उठायचं काम भासत नाही. त्यामुळे तुम्ही एकदाच पूजा जेव्हा तुम्ही मांडता तर तेव्हा तुम्ही एकत्र साहित्य घेऊन बसा.
तर साईडला जे काही सर्व साहित्य आहे तर ते मी घेऊन बसत असतो, जेणेकरून एकदा मी पूजा मांडण्यासाठी सुरुवात केली तर नंतर मला उठायचं काम भासत नाही. आणि तुम्ही बघत असाल तर हा माझा हॉल आहे आणि जो किचन आहे तर किचनमध्ये माझं देवघर आहे. कारण या पूजेची मांडणी थोडीशी मोठी असते, त्यामुळे मी हॉलमध्येच करतो. आणि मी म्हणजेच मागच्या वेळेस नवरात्रीच्या वेळेस तुम्हाला मी माझ्या रूम देखील दाखवल्या, कारण मी तेव्हा कन्यापूजन केले होते. जर तो तुम्ही व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की बघा. तर सुरुवातीला म्हणजेच जेव्हाही आपण कोणतीही सेवा करतो तर तेव्हा आपण दीप प्रज्वलित करून घेतो आणि त्यानंतर सेवेला आपण सुरुवात करतो. सर्वात पहिल्यांदा ज्या समय आहेत तर त्या मी प्रज्वलित करून घेतल्या, त्यांची पूजा करून घेतली. त्यानंतर आता पूजेला इथे मी सुरुवात केलेली आहे. आणि जे तुम्ही मागच्या साईडचं डेकोरेशन बघत आहात तर हे डेकोरेशन म्हणजेच मी रात्रीच करून ठेवत असतो, जेणेकरून दुसऱ्या दिवशी मला जास्त वेळ लागत नाही. कारण मी जॉबला देखील म्हणजेच 10 वाजता मला माझ्या ड्युटीला देखील जावं लागतं, त्यामुळे 9च्या अगोदर म्हणजेच 9 9:30 वाजेपर्यंत सर्व जे काम आहे तर ते सर्व उरकून घ्यावं लागतं. आणि त्याचबरोबर जेव्हा आपल्याला अशा प्रकारच्या पूजा करायच्या असतात तर तेव्हा आपल्याला बराचसा वेळ पूजेमध्ये जातो, त्यामुळे तुम्ही या दिवशी नक्की आवर्जून लवकर उठा, जेणेकरून तुमची जी कामं आहेत तर ती सर्व चांगल्या प्रकारे पार पडतील. सुरुवातीला मी म्हणजेच जो मला फोटो इथं पूजेमध्ये ठेवायचा होता तर तो मी ठेवून घेतलेला आहे. यानंतर जो महालक्ष्मी देवीचा मुखवटा आहे तर तुम्ही बघत असाल तर या मुखवट्याचा यूज मी म्हणजेच जेव्हा लक्ष्मीपूजन होते तर तेव्हा मी केला होता, कारण काही कारणामुळे म्हणजेच मला गावी जाता आले नाही, दिवाळीच्या वेळेस मला सुट्ट्या मिळाल्या नाही, त्यामुळे जे लक्ष्मीपूजन आहे तर ते मी इथेच रूमवरतीच केलं होतं. आणि तो व्हिडिओ देखील मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की बघा. त्याचबरोबर आज देवी आईचं जे स्वरूप होतं तर ते माझ्याकडे निळ्या कलरचं वस्त्र होतं, तर ते मला देवी आईला परिधान करायचं होतं. आणि जी ज्वेलरी आहे तर ही देखील मी रात्रीच काढून ठेवली होती, म्हणजेच मला रात्री झोपायला 11 वाजले होते, कारण सर्व तयारी मी रात्रीच करून ठेवतो जास्त करून, जेणेकरून सकाळी जास्त वेळ लागत नाही पूजेला. त्याचबरोबर जी पावलं आहेत तर ही पावले देखील म्हणजेच मी पॅक करून ठेवतो पूजा झाल्यानंतर, कारण जर आपण जशी वस्तू ठेवतो तर तशीच वस्तू आपल्याला ती म्हणजेच रिटर्न मिळते. त्यामुळे तुम्ही पद्धतशीर ती वस्तू ठेवत जा, जेणेकरून ती वस्तू खूप जास्त दिवस टिकते. जे पावलं तुम्ही बघत आहात तर हे पावलं देखील म्हणजेच मी छान प्रकारे ठेवतो, जेणेकरून हे म्हणजेच छान प्रकारे राहतील. देवी आईचं जे शृंगाराचं सामान आहे तर हे मी सर्व रात्रीच एका ताटामध्ये तयार करून ठेवलं होतं, कारण आता सकाळी आपण पूजा करायला लागलो तर पद्धतशीर म्हणजे एक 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 स्टेपने जर आपण करत राहिलो पूजा तर आपली पूजा देखील लवकर होऊन जाते आणि मांडणी करण्यासाठी देखील जास्त वेळ लागत नाही. तर तुम्ही बघत असाल तर जे देवी आईचं स्वरूप होतं तर ते मी तयार करून घेतलं. त्यानंतर देवी आईला मी गजरा परिधान केला, त्याचबरोबर जी चाफ्याची वेणी आहे तर ती देखील मी देवी आईला परिधान करून घेतली. आणि जे म्हणजेच वस्त्र तुम्ही बघत आहात तर या वस्त्रावरतीच जे देवी आईच्या डोक्यावरती मी चुनरी ठेवली आहे तर ही देखील या वस्त्राचीच आहे, म्हणजेच या वस्त्रासोबतच मला ती रिसीव्ह झाली होती, त्यामुळे आजच्या पूजेमध्ये मी त्याचाच इथे यूज केलेला आहे. यानंतर जी तुम्ही वरची पूजा बघितली, आता खालची पूजा म्हणजे चौरंगावर आता मांडणी करावी लागते, म्हणजे जी महालक्ष्मी देवीची मूर्ती आहे, गणपती बाप्पांची मूर्ती आहे, तर ही मूर्ती मांडणी करण्यासाठी मी इथे समोर एका छोट्या चौरंगाचा यूज करतो. त्याचबरोबर मार्गशीर्ष गुरुवाराला लागणारा आपल्याला फोटो, तर हा फोटो देखील मी पूजेसाठीच ऑनलाईन खरेदी केला होता. त्या त्यांचा देखील मी खाली तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देईल, जर तुम्हाला म्हणजेच काही पूजेचं कोणतेही पूजेचं साहित्य जर हवं असेल तर तुम्ही त्यांच्याकडून मागू शकता.
हा कुंचम देखील मी त्यांच्याकडूनच मागवला होता. सुरुवातीला मी खालती स्वास्तिक काढून घेतलं, कारण मागच्या साईडला तुम्ही बघत असाल तर मी म्हणजेच माझ्या रूमवरती मोठा चौरंग आणलेला नाही आहे, कारण म्हणजेच आता मला 1-2 वर्षामध्ये इथून ट्रान्सफर घ्यायची आहे, त्यामुळे मी जास्तचा पसारा इथे गोळा केलेला नाही आहे. आणि जे काही साहित्य मला लागतं तर ते मी ऑनलाईन बोलवत असतो, त्यामुळे म्हणजेच जेवढं मला आवश्यक साहित्य असतं तर तेवढंच मी इथे बोलवत असतो. त्यामुळे मोठ्या साईजचा तुम्ही चौरंग बघितला असेल मागच्या साईडला तर तो तिथे मी बॉक्सचा यूज केलेला आहे आणि त्याला पूर्ण मी कव्हर केलेला आहे. आणि त्यावरती मी लाल कलरचा जो वस्त्र होतं माझ्याकडे लाल कलरचे तर ते मी अंथरलं होतं आणि त्यावरती जी देवी आईची स्वरूप आहे तर ते मी साकारलेलं आहे. यानंतर आता त्याच्याच पुढे म्हणजे छोट्या चौरंगावरती जो देवी आईचा छोटा फोटो होता म्हणजेच मार्गशीर्ष गुरुवारामध्ये आपण ज्या फोटोचा यूज करतो तर तो फोटो मी इथे पूजेमध्ये ठेवला होता. त्याला देखील मी हळदी कुंकू लावून घेतलं, वस्त्र अर्पण केली, त्याबरोबर फुलं अर्पण केली. यानंतर देवी आईची जी मूर्ती आहे आणि गणपती बाप्पांची जी मूर्ती आहे, कारण जेव्हाही आपण अशा प्रकारच्या सेवा करतो तर तेव्हा आपण गणपती बाप्पांच्या साक्षीनेच अशा प्रकारच्या सेवा करत असतो. त्यामुळे मी पहिल्यांदा गणपती बाप्पांचं पूजन करून घेतलं. यानंतर महालक्ष्मी देवीची देखील मूर्ती मी पूजेमध्ये ठेवली. त्याचबरोबर महालक्ष्मी देवीला प्रिय असा शंख तर तो देखील मी इथे पूजेमध्ये ठेवतो. आणि जे पानाचे साबण आहे म्हणजेच खारी खोबरं तर हे देखील मी इथे पूजेमध्ये ठेवून घेतलं होतं. यानंतर जी कुंचम सेवा आहे तर ती देखील मी दर गुरुवारी करत असतो, म्हणजेच जे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार आहेत तर तेव्हा मी ही कुंचम सेवा करत आहे. आणि कुंचम सेवेचे देखील खूप छान असे अनुभव आपल्याला येतात. जर तुम्ही कुंचम सेवा करत नसाल तर नक्की करा. यानंतर जे पोथीचं पुस्तक होतं तर ते देखील मी इथे पूजेमध्ये ठेवून घेतलं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सर्वात शेवटचा भाग म्हणजेच रांगोळी, कारण जेव्हाही तुम्ही जेव्हा रांगोळी काढता तर तेव्हा तुम्ही सर्वात शेवटी काढा, म्हणजेच पूजा तुम्ही मांडणी केल्यानंतर सर्वात शेवटी जे आहे तर ते तुम्ही रांगोळी काढा, जेणेकरून रांगोळी मोडत नाही आणि ती दिसायला देखील खूप छान दिसते. आणि त्याचबरोबर जे कवडीचे दिवे होते तर ते देखील आजच्या पूजेमध्ये मी लावले होते, कारण महालक्ष्मी देवीला कवडी देखील खूप प्रिय आहे. त्यामुळे जे कवडीचे दिवे होते तर त्यामध्ये मी व्हॅक्सचे दिवे लावले होते आणि ते देखील दिसायला खूप छान दिसत होते. यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे आपली कथा वाचन आहे तर ते माझं आता चालूच होतं. जी महालक्ष्मी देवीची कथा आपल्याला वाचावी लागते आणि ज्यासाठी आपण उपवास करत असतो या दिवशी आपल्याला उपवास देखील करायचा असतो. आणि रात्री म्हणजेच आज उद्यापन होतं त्यामुळे मी पुरणाचा स्वयंपाक करणार होतो, तर रात्रीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ते दिसेलच. तर अशा प्रकारे आता जी देवी आईची जी मांडणी होती म्हणजेच जी पूजेची मांडणी आहे तर ती आता माझी करून झालेली आहे. आणि जी पोथी आहे तर ती आता माझी एकीकडे वाचणं चालू होती. तर आता सकाळचेच म्हणजेच 9 वाजत होते, त्यामुळे जी काही सेवा आहे तर त्या मी लवकर लवकरच करून घेण्याचा प्रयत्न करत असतो, कारण त्यानंतर मला सर्व आवरून मला ऑफिसला देखील जावं लागतं. तर तुम्ही बघत असाल तर ही जी पूजा आहे तर ती मी हॉलमध्ये मांडलेली आहे आणि जे गुलाबाची फुलं होते तर ती देखील मला मिळून गेली होती. त्याचबरोबर जी फुलं आहेत तर ही मला म्हणजे तातीच मिळतात, कारण जिथे मी राहतो तर तिथे घरामध्येच खूप छान प्रकारे असे फुलं उगवली जातात, त्यामुळे मला मार्केटमधून खरेदी करण्याची गरज भासत नाही. आणि तुम्ही बघू शकता. आणि जे काही पूजेचं साहित्य होतं म्हणजे जे आपल्याला तातं पूजेचं साहित्य लागतं म्हणजेच वेगवेगळ्या झाडांची 5 डहाळे म्हणजेच आंब्याचा डहाळा, त्याचबरोबर मी जांबाचा डहाळा इथे यूज केला होता. यानंतर म्हणजेच काही फुलांचे डहाळे देखील मी त्याच्यामध्ये यूज केले होते, कारण सर्वच आपल्याला फळांची किंवा फुलांची आपल्याला पाने मिळत नाहीत, त्यामुळे मी मिक्सच पानं इथे कळशामध्ये ठेवलेली होती.
आणि त्यावरती जो नारळ आहे तर हा नारळ देखील आपल्याला चारही गुरुवार एकच नारळ वापरायचा असतो. आणि आता शेवटचा गुरुवार झाला तर त्यानंतर आपण हा नारळ वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायचा, तुम्ही बघू शकता. तर आता माझी जी पोथी वाचन आहे तर हे माझं करून झालेलं आहे. यानंतर देवी आईची जी आरती आहे तर ती मला करायची होती. सुरुवातीला मी गणपती बाप्पांची आरती करून घेतो आणि त्यानंतर जी देवी आईची आरती आहे तर ती मी करत असतो. तर अशा प्रकारे आजची जी सेवा होती तर ती आता माझी करून झालेली आहे. यानंतर देवी आईला दाखवण्यासाठी मी इथे दुधाचाच उपयोग केला होता, म्हणजेच दुधाचाच मी नैवेद्य दाखवला होता आणि त्याचबरोबर उसळीचा देखील नैवेद्य दाखवला होता. कारण म्हणजेच मी उपवासाला उसळ खातो, म्हणजेच एक टाईम आणि एक टाईम जेवण, म्हणजेच संध्याकाळी आपल्याला देवी आईला नैवेद्य देखील दाखवायचा असतो. त्यामुळे जे पुरण आहे तर ते देखील मी करून ठेवलं होतं, कारण एकदा जर करायचं म्हटलं तर एवढं होत नाही आणि मला म्हणजे जसं जमेल तर तशी मी सेवा करण्याचा प्रयत्न करत असतो. तुम्हाला मी केलेल्या सेवा कशा वाटतात कमेंटमध्ये नक्की सांगा, जेणेकरून मला देखील कळेल की तुम्हाला माझ्या सेवा कशा वाटतात. तर अशा प्रकारे देवी आईची जी आरती होती तर ती आता माझी चालू होती. आणि जी महालक्ष्मी देवीची जी आरती आहे तर ही खूप आपल्याला पोथीच्या पुस्तकामध्ये मागच्या पानावरती मिळून जाते. त्यामुळे जे पोथीचं पुस्तक आहे तर त्याच्या मागच्या पानावरती देवी आईची आरती होती तर ती मी वाचली आणि त्यानंतर देवी आईची जी आरती आहे तर ती मी करून घेतली. यानंतर आज म्हणजेच उद्यापन होतं, त्यामुळे देवी आईची जी ओटी आहे तर ती देखील भरायची होती. त्यामुळे म्हणजेच माझ्याकडे जो खण होता तर तो मी इथे ठेवलेला आहे पूजेमध्ये. त्याचबरोबर एक नारळ, त्यामध्ये एक रुपया, एक सुपारी, त्याचबरोबर हळकुंड, अशा प्रकारे जे काही देवी आईचं ओटीचं सामान होतं तर ते मी ठेवून घेतलं आणि त्यानंतर देवी आईची जी ओटी आहे तर ती देखील भरण्यात आली. तर तुम्ही बघू शकता आजची जी सेवा होती तर ती अशा प्रकारे झालेली आहे. आणि जी पूजा करून म्हणजेच खरंच माझ्या रूमचं जे वातावरण आहे तर ते खरंच खूप पॉझिटिव्ह झालं होतं. तुम्हाला मी केलेली पूजा कशी वाटली की कमेंटमध्ये नक्की सांगा आणि देवी आईचे जे स्वरूप आहे तर ते तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून पुढच्या वेळेस मी तुमच्यासाठी असेच नवनवीन व्हिडिओज नक्कीच घेऊन येत राहील. आजची पूजा अशा प्रकारे माझी झालेली आहे. तुम्हाला मी केलेली स्वामी सेवा आणि त्याचबरोबर महालक्ष्मी देवीची सेवा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जे रांगोळीचे साचे होते तर ते खरंच आपल्याला खूप युजफुल ठरतात, कारण जेव्हाही आपल्याला अशा प्रकारच्या रांगोळी काढायच्या असतात तर तेव्हा रांगोळीच्या साच्यांनी आपल्याला झटपट रांगोळी काढता येते. आज मी म्हणजेच जी कुलस्वामिनी प्रसन्न या साचाचा इथे यूज केला होता आणि तुम्ही बघू शकता तर खूप छान प्रकारे रांगोळी इथे आपल्याला काढता येते. त्याचबरोबर जे कवडीचे दिवे होते तर हे देखील दिसायला खूप छान दिसतात. आणि देवी आईची ओटी होती तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आता इथे मी ठेवलेली आहे, कारण जेव्हाही तुम्ही देवी आईची ओटी भरता तेव्हा ओटीवरती तुम्ही एक गुलाबाचे फूल किंवा गजरा नक्की अर्पण करा, कारण महालक्ष्मी देवीला गजरा हा खूप प्रिय आहे. त्याचबरोबर गुलाबाचे फूल देखील खूप प्रिय आहे. तर अशा प्रकारे आजची जी सेवा होती तर ती आता माझी करून झालेली आहे. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ आणि तुम्हा सर्वांना आजचा दिवस खूप छान जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना.